सर्वांना क्रांतिकारी जय भीम काल दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील संविधानाचे जे, जे पुस्तकाची पूर्णाकृती होती त्याची जे अमानसपणे तोडफोड केली आहे जो सकाल व्यक्ती तेथील प्रशासन म्हणत आहे की ते मतिमंद आहे वगैरे वगैरे काहीतरी कारण लावतात तसं काहीही नसूल आमचा थेट भी मार्मीचा असा आरोप आहे की तो पूर्णपणे स्ट्रॉंग आहे पूर्ण विचारपूर्वक केला आहे त्याच्या पाठीमागे कोण आहे याचा प्रशासनाने शोध घ्यावा व त्याला देशद्रोही कमीत कमी देशद्रोहाचा त्याच्यावर देश गुन्हा दाखल करावा व कठोर ते कठोर शिक्षा त्याच्यावर करावं जेणेकरून या भारत देशाचे संविधानाचे जे मूलभूत आहेत अधिकार आहेत आपले आता संविधानामुळं कलेक्टर आहे एस पी आहे सर्व काय आहे तर संविधानावरच जर असे हल्ले होत असतील तर भारत देशाला संपायला काय वेळ लागणार नाही त्यामुळे परभणीचे जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे आमची भीम आर्मी नांदेड जिल्ह्यातर्फे की त्याच्यावर कठोर ते, ते कठोर कारवाई करावं त्याच्या त्याला शिक्षा द्यावी जेणेकरून असे प्रकरण समोर घडणार नाही धन्यवाद